मिरची हळद कांडप मशीन योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत अनुसूचित जमातीच्या नागरिकांना पन्नास हजार रुपयेपर्यंत अनुदान मिळत आहे. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर लगेच तुमचा ऑनलाईन अर्ज सादर करा. ही योजना तुमच्यासाठी रोजगाराची आणि प्रगतीची सुवर्णसंधी आहे. अर्ज करण्याची मुदत वाढलेली आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत. न्यूक्लियस बजेट दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत राबवली जाणारी ही योजना पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाली होती, पण नागरिकांच्या सोयीसाठी आणि त्यांना या कल्याणकारी योजनेचा लाभ घेता यावा म्हणून अर्ज करण्याच्या तारखेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता तुम्ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या रात्री बारा वाजेपर्यंत मिरची हळद कांडप मशीन योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. ही मुदत तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे अजिबात वेळ न घालवता अर्ज भरून या योजनेचा लाभ घ्या आणि स्वतःची आर्थिक प्रगती साधा. योजनेचा उद्देश महिला व युवकांना आत्मनिर्भर बनवणे. मिरची व हळद कांडप मशीन योजना दोन हजार पंचवीस ही प्रामुख्याने अनुसूचित जमातीच्या युवक, युवती आणि महिलांसाठी रोजगार निर्मितीसाठी आणलेली एक उपयुक्त सरकारी योजना आहे. ग्रामीण भागामध्ये अनेक शेतकरी आणि महिला स्वबळावर हळद मिरची प्रक्रिया व्यवसाय करतात, पण सुकवलेली हळद आणि मिरची घाऊक बाजारात विकल्यास त्यांना योग्य दर मिळत नाही. याच बाबीचा सखोल विचार करून महिलांना अनुदानावर मिरची व हळद कांडप मशीन घेण्यासाठी पन्नास हजार रुपयेपर्यंत अनुदान दिले जात आहे. यामुळे महिला मिरची व हळदीवर प्र प्रक्रिया करून त्यांची पावडर स्वरूपात उत्पादन करून थेट बाजारात विकू शकतील आणि त्यातून त्यांना चांगला भाव व अधिक नफा मिळेल. घर बसल्या मसाला प्रक्रिया उद्योगात भरपूर नफा मिळवण्याची ही एक उत्तम संधी आहे. ही योजना महाराष्ट्र आदिवासी विभ विकास विभागाच्या न्यूक्लियस बजेट अंतर्गत आहे. यामध्ये प्रामुख्याने पुणे, सातारा, कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील प्रकल्प कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. किती अनुदान मिळते? मिरची हळद कांडप मशीन योजना दोन हजार पंचवीस ही महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागामार्फत राबवली जाणारी एक महत्त्वाची स्वयंरोजगार योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण व आदिवासी भागातील महिला आणि युवकांना लघुउद्योग सुरू करण्यासाठी आर्थिक सहाय्य पुरवणे हा आहे.
या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पन्नास हजार रुपयेपर्यंतचे अनुदान थेट बँक खात्यावर जमा होते. या मिळालेल्या अनुदानातून अर्जदार मिरची कांडप यंत्र किंवा हळद पिसण्याची मशीन खरेदी करू शकतात. उदाहरणार्थ, जर मशीनची किंमत सत्तर हजार रुपये असेल तर शासन पन्नास हजार रुपये अनुदान देईल आणि उर्वरित रक्कम वीस हजार रुपये तुम्हाला स्वतः भरावे लागतील. पण जर मशीनची किंमत पन्नास हजारपेक्षा कमी असेल, उदाहरणार्थ अठ्ठेचाळीस हजार पाचशे, तर ती पूर्ण रक्कम शासनाकडून दिली जाते आणि तुम्हाला स्वतः एक पैसाही खर्च करावा लागत नाही. ही योजना कुणासाठी उपयुक्त आहे? मिरची हळद कांडप मशीन योजना दोन हजार पंचवीस ही योजना विशेषतः अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी राबविली जाते. ही योजना आदिवासी भागातील युवक, युवती, महिला, लघु शेतकरी आणि स्वयंरोजगारासाठी इच्छुक व्यक्तींसाठी अत्यंत उपयोगी आहे. त्यांना घरच्या घरी अगदी छोट्या भांडवलात एक कृषीपूरक व्यवसाय सुरू करता यावा यासाठी शासन मदतीचा हात पुढे करत आहे. मिरची हळद कांडप मशीन योजना दोन हजार पंचवीससाठी कोण अर्ज करू शकतात? अर्जदार अनुसूचित जमातीचा असावा. ही योजना फक्त एस टी प्रवर्गातील व्यक्तींसाठी आरक्षित आहे. अर्ज करताना शासनाने मान्य केलेले वैध जात प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे. स्थानिक रहिवासी असावे. पूर्वी अशा योजनेचा लाभ घेतलेला नसावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, निवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, शैक्षणिक का कागदपत्रे. ऑनलाईन नोंदणी करण्याची पद्धत. आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटला W W W dot N B T R I B A L dot इनला भेट द्या. अर्जदाराची नोंदणी या बटनावर क्लिक करून ऑनलाईन नोंदणी करा. अर्ज सबमिट केल्यावर तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर युजर I D आणि पासवर्ड येईल. याचा उपयोग करून लॉग इन करा. लॉग इन केल्यावर पासवर्ड सेट करून घ्या. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची पद्धत. आदिवासी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा. स्क्रीनच्या डाव्या बाजूला अर्ज व्यवस्थापन या बटनावर क्लिक करा. अर्ज करा या बटनावर क्लिक केल्यानंतर योजनेचे नाव निवडा. अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना मिरची व हळद कांडप मशीन घेण्यासाठी अर्थसहाय्य करणे पन्नास हजार ही योजना निवडा. अर्ज सादर करा. अर्ज व्यवस्थापन या बटनावर क्लिक करून अर्ज यादी या बटनावर क्लिक करा. यासाठी ऑनलाईन अर्ज एडिट करून त्यामध्ये सविस्तर माहिती भरा. धन्यवाद.